स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची ठरणारी गणांची आरक्षण सोडत सोमवारी तहसील कार्यालयात पार पडली. गेवराई पंचायत समितीच्या एकूण 18 जागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून यात विविध प्रवर्गानुसार जागांचे वाटप करण्यात आले. या सोडतीनुसार अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 2 नागरिकांचा, मागास प्रवर्गासाठी 5 तर खुल्या प्रवर्गासाठी 11 गण महिलांसह राखीव ठेवण्यात आले आहेत.
पंचायत समिती गेवराई येथे एकूण 18 गण आहेत. 18 गणांचं आज आरक्षण सोडत पार पडलेली आहे. आरक्षण सोडामध्ये आता आपल्याला पंचायत समिती गेवराईसाठी दोन गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, नामप्रसाठी 5 गण राखीव आहेत आणि राहिलेले सर्वसाधारणसाठी. आणि ह्यामध्ये 50% महिलांच्या प्रमाणे म्हणजे अनुसूचित जातीसाठी 1, 2 पैकी 1 महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग 5 जागा आहेत त्यापैकी 3 महिला आणि सर्वसाधारण जागा एकूण 11 आहेत त्यापैकी 5 महिला यांचं आरक्षण आपल्याला आज काढायचं होतं. त्यामध्ये आम्ही लहान मुलगा घाडगे हे त्याच्या अनुषंगाने ह्या चिठ्ठ्यांचं वाचन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आरक्षण सोडत आज पार पडलेले आहे. त्यामध्ये आता अनुसूचित जाती ह्याच्यासाठी जे काय आहे त्यामध्ये जातेगाव अनुसूचित जाती एक आणि गडी हे 2 गण जे आहेत ते अनुसूचित जातीसाठी राखीव होते. त्यातले अनुसूचित जातेगाव अनुसूचित जाती महिला यांसाठी आरक्षण पडलेलं आहे. त्यानंतर बाग पिंपळगाव हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे. रेवती सर्वसाधारणसाठी आरक्षित झालेलं आहे. आंतरवली बुद्रुक हे सुद्धा सर्वसाधारण आरक्षण झालेलं आहे. रोहित तळ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग ह्याच्यासाठी आरक्षण आहे. शिरसदेवी हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण आहे. गडी ही अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. राजपिंपरी हे सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आरक्षित आहे. धोंडराई सुद्धा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण आहे. उमापूर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी आरक्षण आहे. गुळजला सर्वसाधारण प्रवर्ग आहे. त्यानंतर चकलांबाला सुद्धा सर्वसाधारण प्रवर्ग आहे. बंगाली पिंपळा याच्यासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यांच्यासाठी आरक्षित आहे. कोळगावला सर्वसाधारण महिला आरक्षण आहे. मादळमोहीला सर्वसाधारण महिला आहे. पाडळशिंगीला सुद्धा सर्वसाधारण महिला प्रवर्ग आहे आणि रुईला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असे एकूण आज आपण 18 जणांचे आरक्षण सोडत पार पडलेली आहे.
या आरक्षण सोडतीसाठी बीड उपविभागीय अधिकारी श्रीमती कविता जाधव, गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे, नायब तहसीलदार संजय सोनवणे, श्रीमती कुटे नायब मोरे, राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांच्यासह प्रतिनिधी उपस्थित होते. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.